ऑगस्ट पंधरा ऑगस्ट तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मी उद्या उद्याची तयारी चाललेली आहे. सिद्धीची आई फ्रॉक तिला बनित आहे टिप्पा. हम्म म्हणजे सिद्धीचं भाषण आहे आमच्या, आहे ना? म्हणून दाखव बरं, म्हण ना एकदा, म्हण बरं, जेवढं येतं तेवढं म्हण. इथं येऊन, इथं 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 येऊन. हम्म.
माझे नाव तिथे इथे चालतात बर. मी येता बालली तिथे माझे शाळेचे नाव आहे दीप्त पाटणी चार अल्बम. मला मी तुम्हाला चोवीस जानेवारीच्या खूप पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा.
पंधरा ऑगस्ट ये शाने.
जय हिंद, जय भारत.
ते गेला ना धागा निवडून नेसतो ना आपला. चाट कमिटी. कसा वाटला सिद्धीचं भाषण? थांब जाते, रेंज नाही. पंधरा ऑगस्ट आहे सिद्धू उद्या.
पंधरा ऑगस्ट जानेवारी कधी?
हा, जानेवारी पुढे येईन.
टमाटर पुकुनी नुमाडी
तसं नाही करावा शनी येईन तू बाजूला हो. उद्या काही नाही तर शाळेत पंधरा ऑगस्टला मुलांना वाटायला
दे बिते
बिस्किट पुढं.
बी
पिऊचा पहिला नंबर आला,
दो
दुसरा चित्रकले परीक्षेत. काल झाले चित्रकले परीक्षा. झोपली ती आणि हिला लय डोळे येतात, हिला अजिबात झोप येत नाही हा ना. नुसता असा आनंद झालाय तिला, नवीन कपडे आणल्यात हा ना. तशी दिसती नाचतीच, आनंद गगनात मावत नाही. हा बास बास बास,
पाच पाच लोक पमार.
लवकर टिपा मारायची. मला झोपायचे दो दमले आज मी कांदा लावून.
मी बी दमली.
हा ना, कुठून टिपा गेल राहिली होती का आपले? टिप बसली का नाही कोणती? काळ काळ ओके, झाली का रेडी?
हो. ओके. हो.
कॉलरला
नो बॉय.
फाटल्यावर मग शिवू आपण पुन्हा. नवीन फॅशनची. इथं दोन बटन आहे. आज पिहूला कशी भेटते काय माहिती शाळेत, हिला अजिबात शाळेत भेटत नाही, त्यामुळे तिला नवीन आणावं लागली.
मला भेटते कधी कधी.
अंगणवाडी ते पिहू दुसरीला आहे, त्यावेळी शाळेतून तिला भेटतं वह्या बुट ते पुस्तकं बुटं भेटल्यात. तिला विकत बुटं आणली, दोन फ्रॉकी पण आणल्या. पिहूला शाळेतून भेटती लगेच, हिला लागत पिहूला जसं लागतं तसंच.
एक दोन एक नाही.
दोन दोन आणल्यात. घेऊन देतो.
चार आहे मला फाकी.
हम्म, छान अशा तिच्या मापाच्यात बरोबर, तिच्या डोक्यात बसत तशा आणल्यात.
चार. एक.
कधी फ्रीज फ्रीज मधून हे घे बरं.
मम्मा, आता नाही. काय?
तू काय एक कोपऱ्याला.
इथं.
हा काळा म्हणून तुझी फ्रॉक आहे ना, ठेवून दे. धर.
मम्मा, ते तुला काय घरी घालत नाही.
मला नाही येत का गडी घालता?
नव्हती.
मग कशी असती?
मला माहिती ते.
हं,
लई टॉप आहे.
काय सोपं आहे.
मला सगळं माहिती.
तुला सगळं माहिती असून दे बाळा. झाली का? कशी घातली? माझ्यापेक्षा तर हेच घातली तू. हा, येते का तुला गडी घालता? मला सांगती. हा, तुमच्याकडे पण असं कार्टून आहे का नक्की सांगा. तुला येत नाही. तर आता रात्रीची वाजलेली आहे आठ त्रेपन्न झाल्या. छोटीशी सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं, सगळे निवांत बसलेले, मोबाईल बघत, कोणी टीव्ही बघत. दिदा दिदा तुझी दुसरी फ्रॉक आण ना टिपा मारायला. नाही तर नको आणू, राहून दे आता, उद्या मारू. मला कंटाळा आलाय आता, झोप आली.
उद्या झोप ना, उद्या लवकर उठायचे. मग साडेसातला जायचे. खिडकी उघडू नको, फॅन लाव. हा, लावून घे, ती लागत नाही तेवढी आठ दिवस राहून दे. गेली लाईट आमच्याकडे. सकाळी दुपारी एकला येते, नऊला जाती. आता वाजले असतील नऊ कंप्लेट. बसा पण मशनी बसले कमी लाईट जाईन होतच. आज तरी आली लवकर, नाही तर कधी कधी तास तास येत सुद्धा नाही.
तर फक्त ह्या ब्लाऊजचं फक्त फिटिंग राहिली होती, फक्त दहा मिनिटाचं काम होतं. तर आज जवळजवळ पंधरा दिवस पडलेला होता मशनीवरती तसाच. फक्त आता याला हुक लावायची, बाकी सगळं झालं ओके मध्ये.
ओके, तिथे बघू शकता असला गोलगळा शिवलेला आहे. तुम्हाला कोणाला ब्लाऊजची पेपर कटिंग वगैरे जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, त्याचे मी तुम्हाला व्हिडिओ बनवेन साध्या सोप्या पद्धतीने. उद्याच्या तयारीत गुड नाईट सगळ्यांना, बाय.